पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती तथागत ग्रुपच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका मेहकर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन व तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्प अर्पण करून आदरांजली वाहून सर्वांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांचे पूजन करून त्यांना अभिवादन तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी केलं. यावेळी त्यांनी आपले विचारही व्यक्त केले. माई, तुमच्या कर्तव्यनिष्ठेला मानाचा मुजरा. इथल्या मनुवादी व्यवस्थेने स्त्रीला चूल आणि मूल या पलीकडे त्यांचं अस्तित्व नसतं असं सांगितलं. अशा काळामध्येही हातामध्ये तलवार घेऊन आपल्या बुद्धी मनगटाच्या जोरावर उत्तम राज्य कारभार ज्यांनी केला, ज्यांच्या मनगटात बळ, बुद्धीमध्ये चातुर्य व मस्तकात क्रांतीची ज्वाला आहे, तोच खरा लोककल्याणकारी राजा बनू शकतो हे सत्य ठरवत लोकमाता अहिल्याबाई होळकर यांनी अन्यायकारी मनुवादी धर्म व्यवस्थेच्या विरोधात जाऊन पतीच्या निधनानंतर सती न जाता हातात तलवार घेऊन राज्यकारभार केला. त्यांच्या राज्यात पेशवाईला थारा नव्हता म्हणून प्रत्येकाला न्याय मिळत होता. या पद्धतीने मानवतावाद हा केंद्र बिंदू ठेवून लोककल्याणकारी राज्यकारभार करणाऱ्या लोकमाता अहिल्याबाई होळकर होत्या असं मत संदीप गवई यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं. यावेळी तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, कुणाल माने, राधेश्याम खरात, गौतमदादा पैठणे तसेच समस्त पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.